आता निम अर्ध गाडीत बिराड भरलं पिकअप मध्ये, चाललंय भरायचं अर्चनाचं नात्याचं, इकडं चाललंय मावशीचं उरकायचं. आणि मेन बाईनं दीपा आमच्या सोबत आहे, तर निघाले आता गुढी घेऊन. जाऊ का त्या मेंढर गेली मोर निघून. बाया वाडा. पावसाचं पण काय बरोबर नाही, पाऊस येईन वाटतं या. हा बाळ लय आलेलं आहे, म्हणजे दिवसच दिसला नाही सकाळपासून. दीपा दीपाला घेतली आता गोड्या भर, का तर चार गुढी एकटीला जमायची नाही गर्दीतनं गाड्यातनं मोटरातनं, म्हणून मग दीपा म्हणली मी येते आई. काय होत्यात चावत्यात एकामेकाला गुढी, आणि मग चावल्याच्या नंतर गाड्यातनं कच्चा रस्ता रस्ता असल्यावर काय वाटत नाही. पण हा कांचा हा हो दे, कच्च्या रस्त्यातनं नाही काय वाटत, पण गाड्याच्या समजा गर्दीतनं ह्याच्यातनं रस्त्यावर जायचं किंवा एखादा गाडीवाला दाखा देईन. मग आपल्या दीपाला घेतली या माग वडीत एक गोडा चालली तरी जमतं या. मी घेतल्या तीन, जमतंय ना बाळा? तेवढ्या अंतरावर राहतो हा, लय गोड्याच्या जवळ खेटायचं नाही, नाही तर मा गोडा लात मारीन ह्यो मोरा. समजा जर दीपाला दमली तर मग बघू म्हणलं मोरे गेल्या, मग जर गावली गाडी तर मग लावायची गाडीत परत, जर गोडी नीट चालली तर. गोडी काय होत्यात एकाला एक बांधली की मोकळी असली की चावत्यात लाथा देत्यात, त्याच्यामुळे मग दीपाला आणली या. बाय बाय निघाला ना, मेंढर पार गाठाला लागले असत्यात, आम्ही अजून खपोलीतच आहे. आय बाबू आला का?
हा, आलं आलं आलं. काल भेटायला आला, बरं वाटलं त्याला. बऱ्याच बऱ्याच दिवसाची त्याची इच्छा होती ना की भेटायचं असं म्हणून.
मग काय मग काय मेंढरा गेली पुढं.
हा ना, हा जा.
हा
पुढे आहेत का आता मेंढर?
हा गेले असते ना आता वर येऊन बहुतेक चालले असते ना वाटेने.
हो का, बरं बरं.
हा
प्रवास सुखाचा हो तुमचा. हा, त्याची बी इच्छा पूर्ण झाली तुम्हाला भेटायची रात्री.
हा ना
हो. आता म्हणलं सकाळी सकाळी लवकर चला, मग आलो मग लवकर.
होय मग काय बरं झालं आणला ते.
हा बरं.
येतो का?
हा.
घोड्या बसायचं का तुला? होय बाबू, घोड्या बसायचा?
Bye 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 bye.
बसू थोडासा, नको?
चल
चला मग. हा आता लय गाय येते. मेंढर गेल्यात पुढं, मेंढराची तुमची होईन भेट बहुती. अजून पिनाला लागली असेल ना आता. हा हा या बर, ठीक आहे ठीक आहे.
ओके, जा, सुरक्षित जा, रस्त्याच्या एका कडेने जा.
सबस्क्राईब आहे आपलं. हा काय म्हणला? नको गाव द्या, आपलाच रस्ता आहे आज. दिवस पण आपलाच आहे आजचा. अहो दिवस आपला आहे, पाऊस पण आपलाच आहे. पाऊस काय नको येऊ म्हणणार म्हणता नाही काय येणार नाही का? मग काय पावसाला बी त्याचं काम त्याला केलं पाहिजे, आपल्याला बी आपल्या गुढी वडायचं काम केलं पाहिजे. पाऊस नाही पडल्यावर ना आपण तरी काय आला मग माग मग मेंढरन शेरडा चारायची तरी कुठं लागलं ना घाटाला. कडानीवर बाळा कडानीवर अशी लाईन येत अगदी गुढी वाढल्यात आता आम्ही बी. ह्यो काय वागू आपल्याला सोबत आला काय व कोणाचा आहे काय जण निघलाय जाग्यापासून आमच्या बरं. हे तर मध्ये आल्या आढळला आम्हाला, ते आम्हाला सोडीनच आता. पाहुणाच वाटतोय. हा येऊन द्या आपल्याला सोबत होईल. माकडं दिसतात ते पा कशी काय बसतात बघ, शेपट्या बघ त्यांची केवाडले. वन गाया काय होया चराय चालल्या का चरून आल्या? चराय चालल्या असत्या ना. पाऊस नाही तो काठी. आ धनगरी जीवन. हा होय, हा हा होय. सोमेश्वरचं म्हणलं हा एक जवळच आहे, गावाजवळच आहे. आता बोलायच वेळ नाही, लांब जायचंय लांब.
गावाकडं तर एक एक दादा भेटलं, सोमेश्वरचं आहे म्हणलं, पण ते पड्यातून होतं ना, आम्ही आड्यातून. रस्ता बी जरा बारीक आहे.
वाडा निघाला काय?
हा वाडा निघाला,
कुठं होता रात्री?
वाडा खपुलीला होता. हा कुठला पाहुणं?
जोगवडी.
जोगावडी जावय. काय आणणार मानवर का?
मानवर.
चालला आता वाडा. कुठं खाली होता काय?
खाली ट्रॅक्टर.
हा हा मग आता काम नसतं नाही का पाऊस झाल्यामुळं.
हाके का तुम्ही?
हा हाके हाके.
काय भाव तुझे?
हा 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 हेडीव काढतो ना.
तुम्हीच होय व्हिडिओ काढता आमचा बी टाका.
बर बर बर. आता इथं शिंग्रोबा पशी आलो या, नारळाचा मान द्यायचा इथं. शिंग्रोबा देवापाशी आला की निम्म्यात आला घाट, निम्मा घाटीत आलं की आम्हाला असं वाटतं निम्मा पास केला. दे बाबा माया पड्यात वाढायची का नारळ फोडायचा? दीपान दोघी फोडा नारळ, मी गोडी धरते. हा गोडी दे ना घालते परत. हा का? हा <laughs> बर बर बर. गोड्या व्हायचं सगळं एकात. मला लय खोडीचा आहे हा चावतो या. आणि मग गोड्याला दुसऱ्या चावला की ती उड्या मारत्यात, त्यामुळे मी धरून थांबणार आहे. दीपाला बायला लावणार आहे नारळ फोडायला. गाभारतो अंगावर टाक नुसतं. हा आता दीपा नारळ फोडून आली, अंगारा घेऊन आले, जरा गोड्यांच्या टाकते. दर्शन घेऊ का मी आता? हा होय वा, हे रस्ता नव्या हवेने जातो ना आणि ह्यो जुन्या,
जुने आहे आता आपण जुन्या मार्गाने निघायचो.
आपण जुन्या निघायचं नाही होय.
हा, आता नव्याला काय ना आपण
माहिती आहे का एक वर्षी काय झालं, जुन्या घाटाने म्हणून सरळ या नव्यानेच गेली वर माघारी <laughs> गोडीवाली बेडा घेऊन रिटर्नचा माघारी टाकलं का तर लक्षातच नाही आला. मग मोरा मोरा गेला विचारलं हे वर जातो का खाली, खाली येत होती ना, म्हणले परत माघारी चालला या. <laughs> परत माघारी त्या रस्त्याने हिथं आली परत, आणि मग हिथनं परत त्या जुन्याला मिळाली, नव्याने गेली नव्याने.
परत वर जायचं.
दीपा दमली बाबा, आता करवंदा खायच्यात आपल्याला.
कारवाला बी पावसाने राहिल्यावर काय
काय माहित आता काय झालंय,
झुडपं झुडपं पाऊस पडत का वाढल्यावर काय सांगता येते त्याला.
करवंदा जोडली असते त्याने. काय झालं या, तब्येत बरोबर नाही बाई. शॉर्टकट रस्ता काढला काय? हा शॉर्टकट रस्ता काढला म्हणजे आता या पावसा पाण्याने काय सगळ्यालाच जातलं या, तुम्हाला काय सगळ्याला माझा बी जरा घसा दाबलाय त्यांनी. ह्या रस्त्याने वर नेला ना भाऊ मीडिया, आम्ही चाललो आमच्या रस्त्याने. आपली माहितीची ठरलेली जाळी तिला गावते ना वाटतं, लय गुळचाट असतात ती करवंद. दीपाला पण खायला भेटते ना आता, हाय तर का नाही कोणाट.
इथं आल्याच्या नंतर आपल्याला निसर्ग रम्य वातावरण किंवा इथला परिसर ह्यो सगळा सह्याद्रीने गाजबाजलेला आहे. सह्याद्री म्हणलं तर आपल्याला खरं तर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण होती. ह्याच सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये त्यांचा पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला आणि असंख्य गड किल्ले ह्या सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आहेत. खरं तर त्यांची ह्याच सह्याद्रीच्या कड्याकापऱ्यामध्ये घोडेदौड चालत होती. अनेक मावळे गड किल्ले जिंकत होते. समुद्रापासून तर इकडं विदर्भापर्यंत सगळं म्हणजे गड किल्ले आहेत. त्यातून त्यात जास्तीत जास्त गड किल्ले हे सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आहेत. तर आता आम्ही जंगलातनं चाललो आहे आणि आता इथं पुढं गेलं की रस्त्याला लागून पुढं खंडाळ्याकडं जायचे. खंडाळ्याकडून लोणावळा, कार्ला ह्या परिसरामध्ये आज आमचा वाडा बसणार. छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक या जंगलामधनं प्रसंग आला असतील. तर चाललोय आता आम्ही मेंढरं घेऊन.
छत्रपती शिव शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांची सह्याद्रीमध्ये जास्त घोडेदौड चालत होती. सह्याद्री म्हणलं तर एकदम घनदाट जंगल, डोंगर, दर्या. त्याचं म्हणे गाणं आहे ना, दरी दरीतून नाद गुंगला, जय जय महाराष्ट्र माझा, गर्ज महाराष्ट्र माझा, सह्याद्रीचा सिंह गर्जला, जय जय महाराष्ट्र माझा. तशी सह्याद्री आहे. आणि ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आपल्या मावळ्यांचा, सुरवीरांचा, आपल्या राजांचा नाद गुंगलेला आहे आणि तो आपण सर्वजणांनी ऐकलेला आहे.
आणि एकदम दुखाट नुसतं आख्या डोंगराव नाही दायवर पडल्यासारखं पांढऱ्या शिपत झाल्या. जवळ डोंगराच्या तरी दिसत नाही. दीपावी जरा भूक लागली म्हणायला लागली. सकाळी शिलेसन चहा खाला होता दीपाने आणि मी तर काहीच नाही. बाय तुम्ही काय खालता वाय वा? जेवल्या का सकाळी? सकाळ सकाळ जेवत पण नाही. चहा पाणी प्याले असते बाय. दीपाने शिलेसन चहा खाला होता आणि मी फक्त पाणी पिलेली आहे. त्याच्यामुळं वार दीपा बी म्हणते भूक लागली ना, मला पण लागल्यावानी झाली आणि बायला पण. आता एकदम उंचावा आल्या, खाली लय खोल जरा दिसायला लागले. दुखात दिसतंय त्याच्यामुळं खालचं काय आता बरोबर दिसायचं नाही. गोल येड्याव आख झाकून गेले असं वाटतंय. आता पाऊस येईन बदा बदा. दायवार म्हणजे असं दायवारासारखं बी झालंय आणि गरम पण होतंय.
मग तुम्ही बानाई ना, बानाई ना, तुमचं युट्यूब चॅनल आहे ना, ते स्वयंपाक वगैरे तुम्ही बनवतात ते काय?
हा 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 आहे ना. हा हा हा
हा, ते बघतो तुमचं चॅनल मी.
बघता का?
हा.
होय. कुठलं गाव? कुठलं?
झोपुली.
खपोलीचं का?
हा.
रात्री आमचा मुक्कामच होता खपोलीला.
कुठं?
खपोलीमध्ये.
हा का?
हा होय.
बघतो मी तुमचं चॅनल. पोरगा पण तुमचा काय बरं त्याचं नाव? सागर.
सागर सागर.
सागर. <laughs> बघतो बघतो. चांगलं चांगलं.
हा चला.
सेल्फी घेऊ काय?
हा
फोटो घेऊ काय?
फोटो होय.
माझ्या मोबाईल मध्ये घेऊ काय?
काढा चालता चालता गोड पण उभं राहत नाही ना.
घोडा पाहिजे रेसला.
अहो ते लय फेमस आहे.
हा.
ते त्यांचं लय फेमस आहे, युट्यूबला असतात ते.
माकडं दीपा बघित चालली तेव्हा म्हणले बघू नको नाही तर गाडी येते ते मोरण.
वरण डोंगरावनं खाली डोकावत्यात ते.
माहिती असतं तर आलो असतो जेवायला. मग तुमचं जेवण लय भारी असतं, बघितलं. चला.
पाऊस येतोय ना आता, यायला लागला आता.
हा, आता कुठे आहे मुक्काम?
तसं नक्की नाही आता मोर मेंढरा मोरा गेल्या तर आणि गाडीने बिराड नेलाय.
सागर कुठे आहे?
सागर हे गाडी बरं पिकअप केली आम्ही, पिकअप माकडावाने चिकटल्या ताई दिसती. हा त्यांना खायला टाकतात ना, त्याच्यामुळं आपण आता खायला दिलं असतं, पण ती दुकानच नाही ना हे उघडी. मेंढरा आमच्या मागच राहिल्या त्या.
बाप रे सेल्फी.
हा सेल्फी. मेंढ्या बी मागं चालल्या, त्यामुळे ट्रॉपिंगच लागली. होय होय मेंढ्यामुळेच ना गाड्याच उभ्या राहिल्या ताई. का तर मेंढ्या असल्या गर्दीत ना रस्ता बारीक असल्यामुळं दोन्ही साईडच्या गाड्या मग जमत नाही निघायला. समजा उजव्या हाताची जरी गाडी गेली तरी मागची गाडी मागच राहते, त्याच्यामुळं मग ट्रॉपिंग लागते. तर वाघ जाई पशी जवळ आले वाघ जायच्या, वाघ जायला नारळ फोडायचा आणि पुढे जायचं. मग भाकरी कुठं तरी बघून जागा चांगला खायला लागत्या. लय भुका लागल्यात. आला का बा?
आलो आलो चला.
आपण दो दोरी तोडली वाटतं मेंढक्यांच्या आंध्या.
हा ना.
मेंढक मागा टाकलं.
घाटाची मजा नाही, हौसाची जरा चढा मारायची.
हा चढ बारा असतात नाही होय.
चढ मारा आता या वेळेस वाडा सगळं गेला तर ते त्याच्या मोर ते त्याच्या मोर खांड.
कोण आधी वाघ जाय पशी येतय ते ते जिंकलं म्हणायचं.
हा
आता आपण आलो आधी वाघ जाय पशी. हा मेंढक्यांच्या
आपण जिंकलो आधी वाडा. असं असतं त्यांचा नियम.
तहान लागली ना दीपाला, तहान लागली, भूक लागली. मध्ये हाटीला होती पण उघडली नव्हती. एक उघडलं होतं तिथं कुरकुऱ्याचं पुढं घेतलं तीन खाला आम्ही तिघांनी, पण पाणी प्यायला नाही आता. आता इथं देवी बशी नारळ फोडून पाणी बिणी जरा पितो, पुढं जाऊन कुठंतरी भाकरी खातो.
घाटात लयच गर्दी झाली. विरोधा दिशेने गाड्या जास्त आहेत तिथे वरून, त्यामुळे गर्दी भरपूरच झाली. हो का?
आता आम्ही इथं वाघजाईच्या जवळ आलोय. वाघजाईच्या दुसऱ्या वळणाला आलोय. पहिल्या वळणाला वाघजाई देवीचं मंदिर आहे. ज्या माझं इथं ट्रॅफिक झाली कारण रस्ता बारीक असल्यामुळं गर्दी होती. हा मागची मेंढरावाली कुठं दिसली? मागची मेंढरावाली. हा आम्ही जरा लवकर आलो पुढं. घाटामध्ये पण जरा इर्चिक असते ना, आज पारधा असतात ना. अय शिरडू एक धर किसन, होड घ्या शिरडू धर, होड घ्या होड घ्या. इथं पण चाललंय किसनचं. जरा दुधाच्या दाराचा मान द्यायचा वाघ जायला. बाया पण येत इथं नारळ फोडून घेते ना. <laughs> होड घ्या. भगवान देव वाघजाई महाराज.
हा दीपाचं चाललंय आता. ह्यो कुत्रा आमच्या बरं आला या, त्याला बिस्किट पुडा घालायचा, तो पण आमच्या सोबत चालतोय या सकाळ धरून आज. टाक बा. हा वत सगळे वत. आणि ते ते गोडा तिकडे वर, तिकडे वर, वर कडेला गाडी जाऊ दे. हो हो पॅक धर. पाहुण्याचं बारीक काम झालं नाही, रस्ता दावला ना आपल्याला त्याने. हा shingroba देवन बिवन दावला त्याने. आता इशीपासूनच मान द्यायचा का तर पुढं जायचं तर गुढी उभी नाही राहायची. हा पुढं गुढी नेली असती तिथं पण गुढी उभी बी नाही राहायची. पुढचं रान फोडा तर काय गुढी वाळवाळ करायला लागले. मी जाते फोडा तुम्ही तर. हो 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 पाहुणा वाडा कोणाचा आहे? आमचा हाक्याचा आहे, बिचकुल्याचा हाक्याचा. रात्री कुठं होता तुम्ही? कापुलीला होय? हो लयच बरं वाटा ना काय? नाही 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 दीपा मोरा ती चालतात बरोबर चालतात. लय बरं वाटा ना होय. सुई माराय पाहिजे होती रातीत, रातीत सुई माराय पाहिजे होती.
रात्री नव्हतं जात रात्री.
रा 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 आजल्या वाटाच्या कामाला हे दुखणं काय सोपं आहे होय आता. आता घाट यांगला मग कसं तरी तो घाटाच्या पासूनच येत चालायचे आता.
भावला बी बरं नाही. वाघजाच्या पुढं निघल्याच्या नंतर बायला मिठ्या लावल्या आणि भाऊ गोड्याभर आला आता.
मस्त व्हिडिओ बनवताय.
हा का
नाही, चांगले व्हिडिओ बनवता, अशी व्हिडिओ टाकत जा. मी रोज आवर्जून पाहतो तुमचा व्हिडिओ.
गावकांच?
मी इथं लोणावळ्यातला आहे.
हा का, होय.
हा हा, हा. आता गाव का चालेल का?
आता निघालो गाव, पावसाने लय दैन केली ना.
बर बर, व्हिडिओ टाकत जावा. चांगला मटणाचा रस्सा बनवा.
बर बर चला.
हो, व्हिडिओ पाहतो मी तुमचा.
भाऊ एखादं इंजेक्शन घ्या पाहिजे.
चुकून द्यायचं नाही.
चक्कर येते काय चालवणार तर काय. चांगली परवडा झाली वाटायला. भावला लयच बरं वाटाना. मोर तरी इंजेक्शन घेतलं पाहिजे एखादा उभं करून. आता उघडते ना दवाखाना, दहा वाजून गेल्या ना. दमली ना दीपा? दीपा दमली बिन भूक बिले लागली होती. दीपाला वडापाव दिलं मी, खाल्लं ना बसली आता गडीभर. भावने बी त्या तिथं व्हायचं अंग टाकलं होतं. मेंढर बी आले आता, लय उशीर झालं. अरे दुपार झाली आता जेवायला, लय भुका लागल्या ते. उडी जरा चरत होती. आल्या ना मिठ्या, लय टाइम झाला नाही बाई. पाहुणा तर लय आजारी पडला या. दवाखानाच नाही उघड, विचारलं की दुपारनं पार चार वाजता दवाखाना उघड. तुम्हाला काय हसा येतोय भाऊ आजारी पडला म्हणून? वय व हसा येतोय वय. कोण फुगले तेव्हा? नाही आम्ही बी काय खाल्लं. तुमची वाट बघित बसलोय बघा जेवणाची.
आता आमची मेंढरा इथं वलवाना पशी आलतंय, तर बानाय दीपान नामदेव गोड्याकडे थांबली तय आणि गंगा गेली मिठ्याकडं. नामदेवला जरा बरं नाही. कवा भाकरी देत आम्हाला?
अहो आम्ही नाही जेवणार, तुम्हाला काय भाकरी द्यायच्या?
हा
तुमची वाट बघित बसलो ना
आमची तुमची भेटच व्हायला, आम्ही तुम्हाला कधी भेट कधी भेट होतोय ती चालली.
आम्ही बारा वाजता इथं आलोय.
आमच्या भूक किती लागली आम्हाला.
आम्ही बारा वाजता आलोय इथं.
होय, नामदेवची तब्येत कशी काय?
मग काय नाही बरी नाही, उभ्याने पडते ते.
हा ना, इंजेक्शन मारायला पाहिजे.
अहो
किसनला पण बरं नाही, किसन पण म्हणतोय मी जातो आता पुढं गुढी घेऊन.
काय जाऊ दे मग काय
हा काय म्हणते तब्येत? धावणच झाले ना. दीपा पण आज गोडकी झाली, दीपा दमली बरं. हा
थांबली नाही तर काय पोर बाया माझी वाडा वरती घाटात ना आख्या यो गोडा घेऊन आख्या घाटात ना हड हड. बरं आहे ना?
चॅनल बघतो, तुमचं चॅनल बघती.
आ बघता का? बरं आहे ना?
नमस्कार नमस्कार.
बरं आहे ना? होय. आता मेंढर चालली वाटत. चला मोर, चला चला. हा कुठे घ्यायचा होता का? पण आता हे पळायला लागली ना ही वाटणी अशीच जायना होती या.
लय भेटणार सकाळ.
लय आवडलंय बिचारा बोलाय थांबायचं काय, पण आपल्याला बोलाय कुठं भेटतं या. त्यांना बी लय दिवसापासून भेटूस असं वाटतं. मी एकदम भेट नेमकी रस्त्याने होती कायम, त्याच्यामुळं बोलायला काय भेटत नाही. गाड्या
बाकरचं एंडक दीपाकडं होतं. होय दीपा, बाकरचं एंडक आता जे लागतोय आम्ही
चार वाजले का पाच?
जेवणाला. होय, कावळं कोकाय लागलं.
कावळं
गाठ गाठ
कुत्रा गावशा आला काय होय?
पोकाय नाही, कावळं पोकाय लागलं.
होय
आलाय पाहुणा.
गौशा आलाय गौशा.
गावशा येतोयच.
दीपाने जेवण घातलं पाहुण्याला बिस्किट कपडे.
हा जरा
मग काय
होय तिचा मामाला का?
नाही बाई काढा की आता मी बसली दमली बाई. दीपा म्हणा बाटली भरून पाणी दे.
तुम्ही बऱ्या दमले, आम्हीच नाही दमलो.
आता मी राहत आडावलतोय आणि घ्यायची आता सकाळची नेरी पर आता पार
नुसतं हात पाय गाडल्यात माझं बी त्यांना भावाने झाली माझी बी तारा भाव बी मटामट पड खाली खाली पडत धरणीला
अडीच ते तीन वाजल्या, अडीच तीन वाजले असतील.
वाजले नाही तर काय.
मागाशी अडीच वाजले होते.
आवाज
बाईकडे येते का काय?
वाडा आता तुम्हीच
किती पा
घ्या कांदा कोणाला थोडाफार द्या मला.
घ्या भाऊ तुम्हाला
खाली नका ठेवू.
आमचं मेन परत
खाली आता मांडीव घेतो असं. खाली आता सगळी वलाडीची.
माझं कुठे भांड?
हे काय
तुझं येतंय ना हे मस्त बाकी पिठलं आणि चपाती.
म्हणजे मला दराय बसवलं इकडं भांड द्या ना तुम्ही.
सकाळची नेरी आमची पार तीन वाजता गेली.
सकाळी कोणीच नाही खाली या.
आपण भाव कसं येणार?
मामा मेंढरा बरोबर मामा पण
आपण मार भावनी मारली पडी पडी मारली वाटतं.
थोडं जेवाय पोहतो बरं जरा.
मग तेच सांगते येतात.
जेवाय म्हणजे गाडा झालाय आता पायाचा भावच्या, तसाच माझा बी झालाय. धरा बाई घ्या तुम्ही बी खाऊन दोन चार घास. चला
खाऊ म्हणे मेंढ का?
हा.
तू का दोन झालं मेंढक मग का जाऊन नाही अव, गडबड गडबड झालं.
लोणचं बिनचं आणलं होतं तुम्ही?
सकाळ लोणचं आणलं कोणाला
ध्यान नाही बाई.
गडबडीत काय ध्यानात आहे ना.
नाही ना.